मग आमच्याकडे येऊन विचारतात की त्या मुलाची किंवा मुलीची माहिती कशी मिळेल? तर मी म्हटलं काय प्रकारची तुम्हाला माहिती पाहिजे? तर त्यांना त्याचं कॅरेक्टर हवं असतं, तो रोज ड्रिंक्स घेतो का ते हवं असतं. म्हटलं ही माहिती कशी सांगणार? एक आई येते म्हणजे मी तिला हातात डबा देते, त्याला हातात डबा देते. तेव्हा मला प्रश्न पडतो की तुम्ही का देताय हातात डबा? तुम्ही पण देऊ नका ना, तुम्ही आय ऐदी बनवताय मुलांना. हे सगळं मुलांना आपण पुढ्यात देतोय. आणि मग त्याचा परिणाम असा होतो की ओळीने चार नकार आले तर अँटीडिप्रेसंट घ्यावी लागतात, ते नकार पचवता येत नाही आहेत. म्हणजे आपल्या पार्टनरला माणूस म्हणून वागवणं ही पहिली अट आहे.
जसं आपण ग्रामीण भागाबद्दल बोललो तसा एक दुसरा त्याचा एकशे ऐंशी अंशातला उलटा भाग म्हणजे परदेश. आजचा मध्यम वर्ग हा परदेशात खूप आहे आणि आता त्यांनाही तिथं जाऊन खूप वर्ष झाली, म्हणजे असं नाही की आत्ता चालू झाली ती प्रथा आणि आत्ता लोकं जात आहेत.
हो
तर परदेशातले आमचेही व्ह्युअर्स आहेत की जे परदेशातनं बघतात, ते आम्हाला अनालिटिक्समध्ये दिसतं. तर परदेशातली होणारी मराठी लोकांची, तरुणांची लग्न, तिथलं अरेंज marriage, लव्ह marriage, तिथली परिस्थिती, ह्याचा तुमचाही अनुभव असेल तर तो नक्की एकूणात कसा विषय आहे, तिथं काय काय घडतंय हे समजून घ्यायचं.
हो. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर लोकेशन बेस्ड खूप आहे, म्हणजे यू एसचा जर विचार केला तर खूप मोठा अमेरिका पसरलेला आहे, त्यामुळे ईस्ट कोस्ट, वेस्ट कोस्ट किंवा मधलं जिथे भारतीय मंडळी जास्त नाही आहेत अशा ठिकाणी गेलं तर काही मिळेल का आपल्याला, भारतीय वस्तू मिळतील का किंवा काय वगैरे, हा एक भाग आहे.
बरं.
दुसरा भाग असा आहे की किती डॉलर्स पगार आहे त्याला, म्हणजे पॅकेज, म्हणजे किती वर्ष त्याला जाऊन झाली आणि किती पॅकेज आहे. हो एवढेच एका मग याच्यात काही भागत नाही, हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. तिसरा भाग असा आहे की कुठल्या युनिव्हर्सिटीमधनं त्यांनी एम एस केलं आहे किंवा पुढचं शिक्षण घेतलं आहे, त्याच्यावरती पण बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. अजून एक महत्त्वाचा भाग लग्नाच्या संदर्भात असा आहे की कोणत्याही मुलाची किंवा मुलीची माहिती कशी काढायची, हा सगळ्या पालकांना पडलेला प्रश्न आहे की कसा असेल तो मुलगा, कशी असेल, कारण आठ दहा वर्ष झालेली असतात बरेचदा त्या मुलामुलींना जाऊन तिथे.
अच्छा.
मग ते ड्रिंक्स घेतात का, ते स्मोक करतात का, त्यांचं कॅरेक्टर कसं आहे, एक एकटे राहतात, काही ठिकाणी तिघं चौघं मिळून राहतात, पण काही ठिकाणी जरा पैसे आले की तो मुलगा एकटा अपार्टमेंट घेऊन राहतो किंवा मुलगी. अनेक मुलीसुद्धा आता एकटे अपार्टमेंट घेऊन राहतात, त्यांच्या गाड्या असतात, त्या विकेंडला मजा करतात. अशा वेळेला त्यांचं कॅरेक्टर नेमकं कसं आहे, हा हे प्रश्न खूप जास्त पालकांना फार पडलेले आहेत, मुलामुलींपेक्षा सुद्धा. मुलामुलींना पडले नाही आहेत असं नाही आहे, म्हणजे इन अ वे एका बाजूला ते ट्रॅडिशनल आहेत, एका बाजूला ते ॲडव्हान्स्ड आहेत, याच्या कात्रीत मुलं मुली आहेत. पण पालकांना असं वाटतं की नाही नाही, म्हणजे ते सगळं व्यवस्थितच असायला पाहिजे, मग त्या मुलाची माहिती कळली पाहिजे. मग आमच्याकडे येऊन विचारतात की त्या मुलाची किंवा मुलीची माहिती कशी मिळेल, तर मी म्हटलं काय प्रकारची तुम्हाला माहिती पाहिजे, तर त्यांना त्याचं कॅरेक्टर हवं असतं, तो रोज ड्रिंक्स घेतो का ते हवं असतं. म्हटलं ही माहिती कशी सांगणार?
कुठलाही माणूस ही माहिती सांगणं शक्य नाही आहे. आता तो मुलगा फक्त व्हॉट्सॲपवर फ्लर्ट करत असेल किंवा मुलगी करत असेल, मुलांचाच काय मक्ता नाही आहे हा, ते कसं ओळखणार तुम्ही? शक्य नाही आहे असं ओळखणं. त्यामुळे आपल्याला त्यांना ते प्रश्न विचारूनच आपल्याला ठरवावं लागतं किंवा शोधून काढावं लागतं. पण त्याच्यासाठी भेटलं पाहिजे. आम्ही तर असं सांगतो, तुम्ही ऑडिओ कॉल करा, की तुम्ही टेक्स्ट करू नका, तुम्ही मेसेज म्हणजे चॅट करू नका, तुम्ही तुम्ही ऑडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा, म्हणजे जिथे स्पॉन्टेनिटी असेल असं काहीतरी तिथे असू दे. कारण चॅट करताना तुम्ही विचार करून टाईप करू शकता, तर त्याच्यामध्ये पण जरा धोका असू शकतो. तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा, तुम्ही ऑडिओ कॉल करा.
पण इथे एक वेगळाच प्रश्न येतोय डोक्यात की परदेशामधल्या नैतिक अनैतिकच्या संकल्पना वेगळ्या आहेत. तिथं हे जे मुद्दे चर्चेला येतात, ड्रिंक असेल, स्मोक असेल, ह्याच्या पण डेफिनेशन्स वेगळ्या आहेत. तर भारतीय संस्कृतीत राहिलेली लोकं आणि अमेरिका असेल, पाश्चात्य असेल, अगदी काय पौरात्य असेल, तिथल्या या नैतिक अनैतिकच्या संकल्पना ह्याच्यात घोळ होत नाही का?
होतो ना. आता कसं आहे, आमच्याकडे येणारी मुलं मुली दोन प्रकारची आहेत. एक तर ज्यांचे आईवडील तीस वर्षापूर्वी तिकडे गेलेत, त्यामुळे ती मुलं born and brought up in U S A, U K कुठे असतील तिथले, त्यांची संस्कृतीच वेगळी आहे, त्यांच्या धारणा वेगळ्या आहेत. आपली मुलं इथून जी जातात ते शिकण्यासाठी जातात किंवा मग नंतर जॉब करण्यासाठी जातात, पण त्यांचं अपब्रिंगिंग इंडियन वातावरणात झालेलं आहे, त्यामुळे त्यांना ते सगळं हवं असतं. तर हा कॉन्फ्लिक्ट आहे तिथे. म्हणजे असंही मुलं म्हणतात की आम्ही तिथे कायम राहणार आहोत, त्यामुळे आम्हाला आमच्याच जातीतली मुलगी पाहिजे असं काही नाही. तिथलं कल्चरच वेगळं आहे पूर्णपणे, तिथलं लाईफस्टाईल वेगळी आहे. पण पालक जेव्हा असतात तर पालक आता कसं आहे की सहा सहा महिने पालक जाऊन राहतात, हा पण एक भाग आहे त्याच्यामध्ये की फक्त ते दोघंच नाही राहणार आहेत ना.
ओके.
अनेक आईवडिलांकडे आता दहा दहा वर्षाचे विजा वगैरे आहेत आणि ते चार महिने सहा महिने असे जातातच तिकडे, ॲज गुड ते परत एकत्रच असतात तिथे.
असंही म्हणतात की म्हणजे मी गेलेलो नाही कधी तिकडं, सेटल नाही झालेलो, पण त्यामुळे ऐकीव माहिती आहे, कंडिशन्स अप्लाय, की तिथंसुद्धा mini Pune, mini Kolhapur, mini Mumbai तयार होतं, कम्युनिटीज तयार होतात, तिथली महाराष्ट्र मंडळ फेमस आहेत. मग हा काय प्रकार आहे की तिथं जाऊन पुन्हा इथलीच संस्कृती, इथलेच मुद्दे, इथलेच प्रॉब्लेम जे आपण आधीच्या सगळ्या एपिसोड्समध्ये बोललो, पण राहायचं तिकडं, ह्याचं लॉजिक काय?
बेसिकली ही माणसाची मनोवृत्ती आहे. म्हणजे समविचारी माणसं ही एकत्र येतातच. आता इथला मुलगा किंवा मुलगी जेव्हा तिकडे जाते तेव्हा त्याला त्याची गरज भासते.
की मला माझं एक सपोर्ट सिस्टीम तयार करायची आहे, कारण फॅमिली नसते तिथे, फॅमिली तुमची इकडे असते. आता आपण ज्या वेळेला इथलं म्हणतो त्यावेळेला आपल्या आसपास खूप सपोर्ट सिस्टीम तयार असते आणि ते आपल्याला मदत करत असतात आणि नकळतपणे ही मदत आपण घेत असतो, करत असतो, हे सगळं चालू असतं. मित्रमैत्रिणी असतात, नातेवाईक असतात, तिथे तेवढी मंडळी आपल्या आसपास नसतात. मग त्यांना त्या सपोर्ट सिस्टीमची गरज भासते. मग त्यावेळेला ते खूप मित्रमैत्रिणी असे एकत्र करणं, मग विकेंडला भेटणं, मग अरे हां गणपती बसूया आपण बरं का, मग आपण त्याची मिरवणूक पण काढू. मग आता जिथे जास्त भारतीय माणसं आहेत तिथे अगदी व्यवस्थितच ढोल वगैरे घेऊन गणपतीच्या मिरवणुकी निघतात. मग मुलं होतात त्यांना, तर नाही नाही मुलांना हे कळलं पाहिजे, कारण त्यांना बाहेरच्या वातावरणात ते कळत नसतं. आपल्याकडे समजा आप आपल्या घरात नसलं तरी शेजारच्या घरात असतं, आरतीला जातो आपण, सोसायटीत आरती असते, आपल्या मंडळं असतात चौका चौकामध्ये, त्यामुळे हे सगळे संस्कार मुलांवरती होतच असतात. तर कुठेतरी परदेशातल्या मुलामुलींना हे वाटतं की नाही नाही आपल्या मुलांना हे सगळं कळलं पाहिजे, आणि त्याच्यातनं मग ते सगळी संस्कृती जपण्याचा जो प्रयत्न आहे तो खूप जास्त प्र मग मराठी यायलाच हवं त्यांना, मग मराठी शाळा, म्हणजे विकेंडला एक मराठी शाळा भरतात तिथे, अनेक ठिकाणी भरतात, की तिथे दोन तासाची असते, तीन तासाची असते, पण तिथे गेलं की त्यांना ते मराठी शिकवलं जातं.
बर. अच्छा.
असं पण आहे, म्हणजे ते जपण्याचा त्यांचा प्रयत्न तो असतो आणि तो चांगला आहे, कारण सपोर्ट सिस्टीम त्याच्यातनं तयार होत असते.
परदेशातल्या लग्नांमध्ये अजून एक अशी चर्चा होती की ते काइंड ऑफ डील सारखं असतं की तुमचा व्हिसा कुठला आहे, तो एच वन बी आहे का काय आहे, मग तुमचा पी आर होणार का, ग्रीन कार्ड होणार का, नोकरी मिळणार का. म्हणजे it's more about, म्हणजे आपण मटेरियलिस्टिकबद्दल आधी बोललो, मटेरियल गोष्टींबद्दल, इथं ते जास्त आहे आणि इतर गोष्टी कमी आहेत. असं खरंच आहे? आणि ते असेल तर का आहे आणि नसेल तर का नाही?
असं आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की तिथे एकाच्या पगारामध्ये काही भागत नाही, दोघांनी नोकरी करणं भाग असतं आणि फक्त तेवढं नाही तर नोकरी करण्यासाठी लागेल असं शिक्षण असावं लागतं. त्यामुळे इथून जाताना सुद्धा त्या मुलीला ते शिक्षण आहे का, मुलाला ते शिक्षण आहे का हे पाहिलं जातं, कारण त्याच्यावरती व्हिजाचा प्रश्न येतो. यू एस एमध्ये तर सध्या व्हिजाचे प्रश्न खूप जास्त आहेत आणि ग्रीन कार्ड पण असं पटकन मिळतं असं होत नाही. मग ते कुठेतरी कॅनडामध्ये शिफ्ट होणं किंवा युरोपमध्ये जाणं असं पण ते खूप मोठ्या प्रमाणावर बघतात. अजून एक असं आहे की काही एरियामधलं जे शिक्षण आहे ते आपल्याकडलं शिक्षण पुरे पडत नाही, तिथे जाऊन त्यांच्याकडलं शिक्षण ते अधिक घ्यावं लागतं, तर त्यालाही येणारा खर्च हा खूप असतो, तर त्याचाही विचार केला जातो याच्यामध्ये. त्यामुळे हे प्रश्न तर त्यांचे खूप आहेतच. म्हणजे
एका बाजूला तिथं असणारी थोडीशी पुढारलेली सहजीवन व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला हे सगळे प्रश्न, असं असताना सुद्धा कित्येक भारतातल्या तरुण तरुणी दोघांनाही लग्नानंतर किंवा लग्नामुळं परदेशी जाण्याचं स्वप्न का आहे?
मला असं वाटतं की आपण ज्या ठिकाणी राहतोय किंवा ज्या परिस्थितीमध्ये राहतोय त्याच्यापेक्षा अपग्रेड आपली लाईफस्टाईल असणं हे प्रत्येक माणसाला वाटतं. म्हणजे ग्रामीण भागातनं मुलं मुली पुण्यात आल्यानंतर पुणं का सोडवत नाही त्यांना? म्हणजे त्यांचं गाव जरी तिथे असलं, आता उदाहरणार्थ श्रीरामपूरला एखादा मुलगा आहे तर तो तिथेच राहतोय समजा, तर पुण्यातली मुलगी जशी जाणार नाही तशी श्रीरामपूरमधलीच राहणारी मुलगी तीसुद्धा त्याच्याशी लग्न नाही करणार. तिला परत पुण्या मुंबई याचं जसं आकर्षण आहे तसं आपल्याला परदेशातलं आहे. म्हणजे मी मला असं वाटतं हे सारखंच आहे दोन्ही. एक तर परदेशातली स्वच्छता, इंडिपेंडन्स, कम्पॅरेटिव्हली तिथल्या मुलामुलींना असं वाटतं तिथलं आयुष्य सोपं आहे. त्याचं कारण असं आहे, सगळ्यात यू एसचा जर विचार करायचा झाला तर एक एक दोन तासच कॉमन असतात आपले की जेव्हा आपण जागे असतो, त्यांचा दिवस सुरू होतो त्यावेळेला, त्यामुळे जे काही फोनाफोनी होते ती तेवढ्या एक दोन तासात होते. इंटरफेरन्स कम्पॅरेटिव्हली कमी होतो आपोआपच, किंवा बाजूच्या पण नातेवाईकांचे सगळे प्रश्न, इथले प्रश्न, इथले आपले जे आता हवा, आपल्या इथली पोल्युशन, पाणी, रस्त्यांची व्यवस्था, या सगळ्याच्या मानाने तिकडली जी जीवनशैली आहे तर ती खूप सुकर आहे असं मुलामुलींना तिथे वाटतं. कारण रस्ते तर खूप सुंदर आहेत, ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम काही ठिकाणी खूप चांगली आहे, काही ठिकाणी नाही आहे, पण तिथे ते त्यांच्या त्यांचे व्हेकल्स असतात, त्यामुळे त्यांना फार अडतं असं होत नाही त्यांचं. त्यामुळे मी आत्ता ज्या ठिकाणी राहतोय त्याच्यापेक्षा माझी लाईफस्टाईल अपग्रेड करणं हे प्रत्येक माणसाला वाटतं.
आपण या प्रदीर्घ मुलाखतीमध्ये म्हणजे लग्न का करावं इथंपासून ते ग्रामीण परदेशी भाग असा सगळा सविस्तर आढावा घेतला, विविध भागात तो प्रकाशित केला. या संपूर्ण मुलाखतीच्या शेवटी येताना दोन महत्त्वाचे प्रश्न मला विचारायचे आहेत. एक, तुम्ही इतकी लग्न बघताय, काउन्सिलिंग करताय आणि त्या सगळ्या प्रोसेसचा इतके वर्ष भाग आहात, बदलही आपण बोललो, खूप बदल होत आहे. ह्या सगळ्यामध्ये दोन प्रश्न हेच आहेत की पालकांची भूमिका काय असली पाहिजे इथून पुढं, आणि त्याच्यानंतर जे तरुण तरुणी आहेत त्यांची भूमिका काय असली पाहिजे.
एक तर पहिल्यांदा पालकांची सांगते.
हो,
पालकांची आत्ताची भूमिका अशी आहे की माझ्या मुलामुलींना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, त्यांना कोणत्याही प्रकारचे कष्ट पडता कामा नयेत. आम्ही खूप कष्ट केले, आम्ही शून्यातनं निर्माण केलं, तर तसं त्यांना वाटू नये, तसं त्यांना करायला वेळ येऊ नये. याच्यामध्ये मला असं सांगायचं, तशी वेळ मुलांवर कधीच येणार नाही आहे, कारण प्रत्येक पिढी बाय पिढी आपली परिस्थिती अपग्रेड होत जाते, वाढत जाते आर्थिकदृष्ट्या. त्याच्यापेक्षा उलट असं आहे की तुम्ही जर तुमच्या शून्यातनं निर्माण केलं असेल सगळं, की आता अनेकदा असं होतं की आमच्या संसारातला चमचा चमचासुद्धा आम्ही घेतला आहे असं बोललं जातं, तर त्यातनं निर्माण होणारा जो आनंद होता तो पण आनंद घेतलाच आहे ना आपण, तर तो आनंद आपल्या मुलामुलींना का मिळवून द्यायचा नाही?
मग सोपवा ना त्यांच्यावरती. तुम्ही का प्रत्येक वेळेला आटापिटा करताय? कारण अनेक पालक आमच्याकडे येतात आणि ते म्हणतात नाही एकुलता एक आहे ना हो मुलगा आमचा, किंवा हो एकटीच आहे ना, आम्ही तळहाताच्या फोडासारखी जपली आहे तिला, तर तसंच तिला मिळालं पाहिजे. म्हणजे एक आई येते म्हणजे मी तिला हातात डबा देते, त्याला हातात डबा देते, तर तसं तिची सासू तिला देईल का म्हणून मला रात्री झोप येत नाही या चिंतेने. असं ज्या वेळेला एखादी आई म्हणते तेव्हा मला प्रश्न पडतो की तुम्ही का देताय हातात डबा? तुम्ही पण देऊ नका ना, तुम्ही आय ऐदी बनवताय मुलांना. तर त्यांना त्यांच्या पायावरती ते उभी आहेत ना, तर त्यांचं त्यांना बघू देत ना. काहीतरी तुम्ही एक सोपवा ना मुलांवरती की तू आज रोज एक कोशिंबीर तू करायचीस, तर ते तेवढा वेळ मॅनेज करणं, उठणं लवकर, हे सगळं जे काही मॅनेजमेंट म्हणतो आपण, व्यवस्थापन, हे कसं शिकणार मुलं? मुलगा काय मुलगी काय, दोघांच्या बाबतीत हा प्रश्न आहे. त्यामुळे पालकांनी असा विचार करू नये की आपल्याला शून्यातनं जे आपण निर्माण केलं तेव्हा आपल्याला ते सगळं करताना आपण पडलो, झडलो, लागलं, पण त्याच्यातनंच आपण उभं राहिलो, आपण शिकलो. तसंच मुलांना शिकू दे. सगळं त्यांच्या पुढ्यात द्यायचं म्हणजे नटसम्राट आलं एकाहत्तर साली खरं तर, पण आज आपण तेच करतो की सगळं मुलांना आपण पुढ्यात देतोय. आणि मग त्याचा परिणाम असा होतो की ओळीने चार नकार आले तर अँटीडिप्रेसंट घ्यावी लागतात, ते नकार पचवता येत नाही आहेत.
बर.
कारण म्हणणं असं मुलामुलींचं असतं की तो मला नकार दिलेला आहे, मला नकार देणारा तो कोण, किंवा मला नकार देणारी ती कोण, पाहिले का स्वतःने तिने आरशात? असा नंतरचा जो स्वसंवाद किंवा सेल्फ टॉक चालू होतो हा तुम्हाला कुठेतरी चांगल्या ठिकाणी घेऊन नाही जात, कारण तो नकार तुमच्या व्यक्तिमत्वाला दिलेला नसतो. तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये जे पार्टनरची चौकट असते त्या चौकटीत तुम्ही बसत नाही आहात इतकाच तो अर्थ असतो. पण ज्या जितका मला नकार हे मला जेवढं कॅपिटल लेटर्समध्ये जाईल तितका तुम्हाला येणारं डिप्रेशन किंवा स्ट्रेस जास्त असतो. तर तो काय येतो, कारण मुलांना लहानपणापासून नकार शिकवलाच नाही आहे. प्रत्येक गोष्ट पालकांनी पुढ्यात दिलेली आणि तीच भूमिका आजही आहे की मनपसंत पार्टनर मिळाला पाहिजे. म्हणून आपण बोललो होतो ना की आयडियल पार्टनर ही कन्सेप्टच नाही आहे, हे मिथ आहे. नाही आहे, तुम्हाला एकमेकांबरोबर अनुरूप व्हायचं आहे नंतर, आणि त्यासाठी दोघांनाही काहीतरी त्याच्यात द्यावं लागणार आहे त्या नात्यामध्ये. तर मला हे पालकांना सांगायचं की तुम्ही सोपवा मुलांवरती.
आणि हाच शेवटचा प्रश्न की जे कोण तरुण तरुणी ज्यांनी सिरीज बघितली असेल किंवा एखादा एपिसोड बघितला असेल किंवा आपला जुना एपिसोड बघितला असेल, यांचं लग्न झालंय, होऊ घातलंय, काही वर्ष झाली आहेत, या सगळ्यांना तुमच्या अनुभवातनं काय टिप्स म्हणूया, ते काय काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की एकमेकाला म्हणजे आपल्या पार्टनरला माणूस म्हणून वागवणं.
ही पहिली अट आहे. अटच म्हणूया आपण, कंडिशन आहे ही पहिली, की ती व्यक्ती पण कधीतरी दमू शकते, ती व्यक्ती चिडचिड तिची होऊ शकते, तिला काम असू शकतं. तर आपण एक अतिशय सौहार्दप्रमाणेपणे एम्पथीनी त्या व्यक्तीला विचारणं की तुला काय झालं आहे नेमकं, तिला बोलतं करणं. कारण शेवटी आपण म्हणलं तसं आहे की माणसाची जागा कुणीच नाही घेऊ शकत. तर हे बॉन्डिंग तयार करायचं असेल तर तुम्हाला लव, रिस्पेक्ट, ट्रस्ट, जबाबदारीची जाणीव, लॉयल्टी, ट्रान्सपरन्सी, ऑनेस्टी याचं खतपाणी नात्याला घालावं लागतं. तेव्हा ते नात्याचं रोपट्याचा मोठा वृक्ष होईल आणि मग तो चाळीस वर्षांनी होईल. <laughs>
येस, खरं तर खूप वेगळा विषय आणि व्यामिश्र विषय. ते सगळे अंग जितके शक्य होतील तेवढे आपण जवळपास गेल्या दोन अडीच तासाच्या प्रदीर्घ मुलाखतीत उलगडण्याचा प्रयत्न केला. ती वेगवेगळ्या भागात आमच्या श्रोत्यांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचली. मला असं वाटतं की खरं तर बहुतांशी विषय आपण कव्हर केलेत आणि याचा रेफरन्स कायम कुठलाही तरुण घेत राहील, पुढचे कित्येक वर्ष घेत राहील. आम्ही थिंक बँकमध्ये म्हणतो की हे एक प्रकारे काळाचं डॉक्युमेंटेशन असतं, तशी ही मुलाखत आहे. या मुलाखतीसाठी तुम्ही वेळ दिलात, इतका जिव्हाळ्याचा आणि इतका व्यामिश्र विषय सामान्यांना समजेल अशा भाषेत सांगितलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. पहिल्यांदा खरं तर काही प्रश्न उरणार नाहीत असं वाटतंय, पण तरीसुद्धा खूप प्रश्न आले असतील तर आपल्याला अजून एक मुलाखत करावी लागेल. पण आजच्या पुरतं इथंच थांबूया. थिंक बँकच्या सर्व प्रेक्षकांकडून तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.